हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायीचा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी सर्वात अगोदर स्वतःचं सगळं आवरून घेतलेलं होतं आणि काल जे तेल बनवलेलं आहे मी कढीपत्ता आणि जास्वंदीचं वगैरे सगळं, तर त्याचा व्हिडिओ मी दाखवलेलाच होता या आपल्या चॅनलवरती. तर मग तेल वगैरे लावून मस्त रात्री मालिश वगैरे करून घेतलेली होती केसांची. तर सकाळी मग मला केस धुवायचे होते आणि आज जरा बाहेर पण जायचं होतं आणि काल कसं रविवार आहे आणि परत एकादशी पण आहे, तर एकादशीच्या दिवशी केस वगैरे धुवायचे नसतात, त्यामुळे मग असं आमच्या इकडे म्हणतात. म्हणून मग मी आजच केस वगैरे जे आहे ते शनिवारच्या दिवशी धुवून घेतलेले होते. आणि त्यानंतर मग तुळशीची पूजा वगैरे, एक दिवा जो आहे तो उंबरठ्याजवळ ठेवलेला होता. गुलाबाला किती मस्त छान फुलं आलेली आहेत बघा आणि मोगऱ्याला पण एक फुल आलेलं आहे आणि बऱ्यापैकी कळ्या आहेत अजून. तर बाहेरचं वगैरे सगळं झाडून वगैरे बाहेरची पूजा होती तुळशीची, ती सगळं झालेलं होतं. उंबरठ्याजवळ दिवा वगैरे लावून झाल्यानंतर मग घरातलं झाडू मारून घेतला आणि त्यानंतर मग आज शनिवार असल्यामुळे टिफिन वगैरे काही द्यायचा नव्हता. वेदूला पण टिफिन नव्हता, कारण आज हाफ डे होता. 9 वाजेलाच तिची जी स्कूल आहे ती सुटणार होती. मग त्यामुळे थोडंफार स्नॅक्स वगैरे दिलं तरी चालून जातं. मग तर थोडंफार दिलेलं होतं, पण काही खायला वगैरे वेळ देत नाही ते शनिवारच्या दिवशी. तर टिफिन वगैरे जो होता तो काही बनवायचा नव्हता सकाळी. मग देवपूजेला जो आहे तो निवांत वेळ होता माझ्याकडे. तर म्हटलं चला अगोदर या दोघी यांचं सगळं उरकून घेत आहे, तोपर्यंत आपण देवपूजा जी आहे ती करून घेऊयात. मग तर देवपूजेला जी आहे ती सुरुवात केलेली होती. मग सकाळी सकाळी जर मस्त छान देवपूजा वगैरे झाली ना आपली, तर दिवस जो आहे तो आपला खूप छान जातो. आणि एक सांगायचं होतं की व्हिडिओ जो आहे तो आपला 12 वाजेला नित्यनियमाने येत राहील, पण आज जरा व्हिडिओला उशीर झाला, कारण त्यामागे काही कारणं आहेत. मला काल जरा बाहेर जायचं होतं एका ठिकाणी, तर त्यामुळे मग मला एडिटिंगला वगैरे अजिबात वेळ मिळाला नाही. संपूर्ण जो दिवस होता माझा तिकडे गेला. तर म्हणून मग आज जो आहे तो व्हिडिओ जरा उशिरा आलेला आहे, पण उद्यापासून नित्यनियमाने व्हिडिओ जो आहे तो वेळेवर येत राहील, कारण मला काल वेळ मिळाला नाही एडिटिंगला, म्हणूनच आजच्या व्हिडिओला जो आहे तो मला उशीर झालेला आहे पाठवण्यासाठी. तर आणि सकाळी परत आषाढी एकादशी वगैरे असल्यामुळे बरीचशी कामं होती, त्यामुळे जरा जास्तच उशीर झाला. तर असो, त्यासाठी तुमची मनापासून मी माफी मागते. आणि तुम्ही खरंच तुमचा वेळ काढून व्हिडिओ जो बघतात त्यासाठी मला खूप खरंच खूप छान वाटतं. आणि हे जे नियोजन आहे व्हिडिओचं ते एका ताईच्या कमेंटमुळे माझं झालेलं आहे, कारण एका ताईने कमेंट केलेली होती की ताई वेळेवर व्हिडिओ पाठवत जा, सबस्क्रायबरांना वाट बघायची गरज पडत नाही. तर त्यावेळेस मनात विचार आला की अरे खरंच आपल्या व्हिडिओसाठी दुसरे जर खरं वाट बघत असतील तर मग आपण व्हिडिओ जो आहे तो वेळेवर द्यायलाच पाहिजे, टाकायलाच पाहिजे. तर त्यासाठी मग ठरवूनच घेतलेलं होतं. ज्यावेळेस खरंच तुमचा तिकडनं कमेंट येते ना, तेव्हा खरं वाटतं की नाही की आपलं खरंच कोणीतरी वाट बघत आहे. त्यामुळे त्या ताईंचं मी मनापासून खरंच खूप आभारी आहे की त्यांनी मला सांगितलं आणि त्या दिवसापासून जे आहे ते माझ्या व्हिडिओचं नियोजन जे आहे ते अगदी मस्त झालेलं होतं. तर सकाळी देवांना फुलं वगैरे नव्हती, इतकं म्हणजे वेगळं वाटत होतं मला जरा की सकाळचं रुटीन असल्यावर देवांना फुलं नाही आहेत. पण मिस्टरांनी मस्त छान तिकडनं येताना स्वामींसाठी चाफ्याचा जो हार आहे तो घेऊन आलेले होते. सकाळी लवकर फुलं मिळत नाही, फुलवाला जो आहे तो 9-10 नंतरच येतो, तर त्यामुळे मग फुलं नव्हती. तर मस्त छान म्हणजे देवांना पण त्यांची त्यांची जी आहे ती काळजी असते की आपली व्यवस्था आपण करून घ्यायला पाहिजे असं. तर मस्त छान हार आणलेला होता आणि मला हा चाफ्याचा सुगंध जो आहे ना, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की मला खूप आवडतो. एक हार जरी आणला ना तर संपूर्ण घरामध्ये त्याचा सुगंध इतका छान दरवळत असतो ना, तर मस्त वाटतं, खूप फ्रेश आणि छान वाटतं. तर असो देवपूजा वगैरे मस्त छान झालेली होती. देवांनाही त्यांची त्यांची जी काळजी आहे किंवा आपल्या मनात जर असलं ना तर भगवंत बरोबर कुठल्या ना कुठल्या स्वरूपाने ते कार्य जे आहे ते करूनच घेतं. तर तसंच काहीसं झालेलं होतं. फक्त आपली श्रद्धा असायला हवी, प्रत्येक गोष्टीवरती श्रद्धा असली ना तर मग आपली जी कामं आहेत ती बरोबर भगवंत व्यवस्थित अशी पार पाडूनच घेत असतो. तर आजचा दिवस माझा इतका छान होता ना, सुरुवातच दिवसाची खूप छान झालेली होती आणि जे मनात होतं ते देवपूजा वगैरे सगळं झालेलं होतं. 6:15पर्यंत माझी सगळं देवपूजा वगैरे चहा वगैरे उरकून मग मंदिरात वगैरे जाऊन आलेली होती. त्यानंतर मग आज मला मी आधी जिथं राहायची ना तिकडे जायचं होतं. तर त्यासाठी मग आमच्या तिघींचा स्वयंपाक वगैरे मला काही करायचा नव्हता, पण यांच्यासाठी मात्र करायचा होता. तर ते एकटेच होते. तर मग गिलक्यांची भाजी जी आहे ती करून घेतलेली होती मी आणि आम्हाला पण म्हणजे 11 वाजेला निघायचं होतं. मग तोपर्यंत म्हटलं नाश्त्याला वगैरे मुलींना जरा करून देते, कारण नाश्ता वगैरे झाला म्हणजे जरा रिलॅक्स, कारण तिकडे जेवणाला 1 ते 2 वाजणार होते तोपर्यंत. मग म्हणून मी पोह्यांचा नाश्ता जो होता तो करणार होती. तर सुरुवातीला अगोदर यांच्यासाठी भाजी वगैरे जी होती ती बनवायची, ती करून घेतली. तर गिलक्यांची भाजी आहे ना मुंगाची डाळ जर घालून केली तर छान होते आणि कुकरमध्ये अगदी पटकन शिजते. तर फक्त 2-3 मिनटंच फक्त कुकरमध्ये ती भाजी जी आहे ती मी शिजवून घेत असते. तर लसूण आणि लाल तिखट याची चटणी जी होती ती कुटून घेतलेली होती आणि मुंगाची डाळ घातलेली आहे. 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती. आता व्यवस्थित असं त्याच्यामध्ये मिक्स करून गिलक्यांची जी भाजी होती ती मी इथे बनवून घेतलेली होती. त्यानंतर मग पोहे वगैरे बनवायचे होते आणि आधीच्या घरी अशासाठी जात आहे की 8 ते 10 वर्ष आम्ही एकाच ठिकाणी राहत होतो आणि अचानकच त्या मावशी आणि काका त्यांचं ना खूप वाईट झालं एकाच दिवशी दोघांचंही. तर त्यासाठी त्यांचं आज वर्ष श्राद्ध होतं, मग तिथे मला जायचं होतं. तर त्यासाठी मग घरातलं जे आहे ते पटापट मग मी आवरून तिकडे जाणार होती. तर ते आमच्या गावाकडचेच आहेत आणि त्यांचे आणि आमचे जरा म्हणजे जवळचे संबंध होते. तर म्हटलं पटापट जे आहे ते आपण कामं आवरून घेऊया. आणि 9 वाजलेले होते तोपर्यंत या दोघी पण घरी आलेल्या होत्या. बाकीची जी कामं मी घरातली आवरलेली होती तोपर्यंत आणि स्वयंपाक पण म्हणजे बऱ्यापैकी भाजी झालेली होती, फक्त चपात्या ज्या होत्या त्या करून घ्यायच्या राहिलेल्या होत्या. मग या दोघी घरी आल्यानंतर मग पटापट जो आहे तो नाश्ता वगैरे जो होतो तो करून घेतलेला होता. ही जी मिठाई तुम्हाला दिसत आहे पोह्यांमध्ये ती मिस्टरांनी गावावरून आणलेली आहे. आधी 2-3 वेळास तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे की आमच्या गावाकडची फेमस जी मिठाई आहे कलाकंद त्याला म्हणतात, होंडा त्याचं कलाकंद तेच हे आहे. तर खूप छान लागतं. खानदेशामध्ये जर तुम्ही असतील तिकडचे तर तुम्हाला समजेल की ही मिठाई काय आहे ते. तर असं भाजी वगैरे मस्त झालेली होती. आता किचन वगैरे जे होतं ते आवरून घ्यायचं होतं. स्वयंपाक झाल्यानंतर मग आज मी किचन वगैरे धुतलेलं नव्हतं, फक्त पुसून वगैरे घेतलेलं होतं. आणि आधी राहते तिथं जर जायचं आहे तर मग आपल्या मैत्रिणी वगैरे सगळ्या भेटणार म्हटल्यावर आपला दिवस जो आहे तो असाच जाणार होता. त्यामुळे संपूर्ण दिवस मग तिकडेच जाणार होता माझा. तर कामं जे आहे ती सगळी आवरून गेली म्हणजे जरा रिलॅक्स आणि संध्याकाळपर्यंत तर आपण तसेच नाही ठेवू शकत. त्यासाठी कुठे जर जायचं असलं तर संपूर्ण कामं वगैरे झाल्यानंतरच मी घराच्या बाहेर जे आहे ते पडत असते.
चला ताईंनो, आता तिकडे जाते, वर्षश्राद्धाच्या इथं जायचं आहे. ते काका काकून ते 8 वर्ष झाले, तुम्हाला सांगितलंच की आमच्याजवळ राहत होते. तर तिथं जायला जाऊ. पाऊस जरा थोडा बंद आहे तोपर्यंत म्हटलं जाऊन पटकन पोहोचू, कारण पावसामध्ये कसं गाडी वगैरे चालवायला पण प्रॉब्लेम होतो. तर पाऊस बंद आहे, मस्त मोकळं वातावरण आहे, खुललेलं आहे देव पण. येते जाऊन. कशाची रॅली आहे काय माहिती. स्कूलचे मुलं आहेत.
तर संध्याकाळच्या टायमिंगला बरोबर 6, 6:30 आम्हाला तिकडनं यायला झालेले होते. त्यानंतर मग सकाळी नित्यसेवा वगैरे काही झालेली नव्हती. तर तिकडनं आल्यानंतर मग नित्यसेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृतातील 3 अध्याय, कारण ते एका आठवड्यामध्ये पूर्ण जे पुस्तक आहे ते आपल्याला कंप्लीट करायचं असतं. तर म्हटलं चला अगोदर नित्यसेवा वगैरे करून घेऊया. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग काल जे आहे आपली आषाढी एकादशी आहे, तर त्यासाठी म्हटलं तुम्हाला पटकन 2-3 मिनटामध्ये मस्त छान अशी रेसिपी जी आहे ती शेअर करते तुमच्यासोबत. कदाचित तुम्हाला येतही असेल, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, अगदी म्हणजे 5 मिनिटातच तयार होणारी अशी रेसिपी आहे. तर तरीही म्हटलं दाखवूया, तुम्हाला येत असली तरी पण मी तुमच्यासोबत जी रेसिपी आहे ती शेअर करत आहे, अगदी सोपी आहे.
तर सुरुवातीला जे आहे शेंगदाणे वगैरे जे होते ते मस्त छान असे भाजून घेतलेले आहे. खरपूस
शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यावरती मग मिक्सरमध्ये जे आहे ते करून घ्यायचे आहेत. तर थंड होण्यासाठी ठेवत आहे. शेंगदाणे जे आहेत ते मी जरा जास्तच भाजून ठेवत आहे, कारण उद्या एकादशी असल्यामुळे मग आपल्याला शेंगदाण्याचं कूट जे आहे ते लागेलच म्हटलं, तर मग परत परत सारखं सारखं भाजून कूट करण्यापेक्षा एकदाच करून ठेवते. तर शेंगदाणे थंड झाल्यानंतर मग मिक्सरमध्ये बारीक कूट करून घेतलेलं होतं. त्यानंतर कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे. तर व्यवस्थित असं आपल्याला ते विरघळून घ्यायचं आहे आणि मस्त छान अशी पाक जो आहे तो आपल्याला इथं तयार करून घ्यायचा आहे. आता प्लेटला तूप लावून घेत आहे थोडंसं, कारण त्याच्यामध्ये आता ही बर्फी जी आहे ती काढू तर मग खाली चिटकणार नाही म्हणून थोडं तेल लावून घेतलं प्लेटला आणि आता अशाच पद्धतीने व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. जोपर्यंत हा पाक व्यवस्थित तयार होत नाही तोपर्यंत त्याला शिजू द्यायचा आणि मग अशा पद्धतीने आपण प्लेटमध्ये थोडं पाणी घेऊन बघायचं की व्यवस्थित अशी पाकाची गोळी वगैरे तयार होत आहे की नाही. तर गोळी ज्या वेळेस तयार व्हायला लागली ना तर त्या टायमिंगला मग 1 वाटी मी साखर घेतलेली होती ना, तर शेंगदाण्याचं कूट जे आहे ते आपल्याला 2 वाटी घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित प्रमाण बसून जातं. 2 वाटी शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसिजर जरा पटकन करायची, मिक्स करायची आणि जास्त घाबरायचं काम नाही. जर आपण घाई गडबड वगैरे केली तर मग आपली जी बर्फी आहे ती व्यवस्थित बनत नाही, ती बिघडते मग पूर्णतः. आणि एकदाचा हा पदार्थ बिघडला तर मग तो परत व्यवस्थित असा बसत नाही. तर पाक जो आहे तोच आपला व्यवस्थित असा करून घ्यायचा आपण सुरुवातीला, म्हणजे मग आपली बर्फी जी आहे ती बिघडण्याचे चान्स कमी असतात आणि ती व्यवस्थित तयार होते. तर सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. याआधी मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. उन्हाळ्यामध्ये मी ज्यावेळेस गावाला जात होती ना त्या टायमिंगला मिस्टरांसाठी म्हणून गेलेली होती, कारण सुट्ट्यांमध्ये उपवास वगैरे आले तर मग घरात वस्तू असली की खाता येते. तर अगदी मस्त सहज 5 मिनिटातच आपली जी बर्फी होती ती पाळून झालेली होती. थोडंसं घट्ट वाटायला लागलं ना की मग याच्या अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं. व्यवस्थित शेपमध्ये हव्या त्या आकारामध्ये आपण याला कट करून घेऊ शकतात. गरम गरम असल्यावर कट केलं तर मग व्यवस्थित येतात, कारण एकदाचं कडक झालं की मग याच्या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाडता येत नाही. म्हणून मग थोडं गरम असेल ना त्याच वेळेला अशा पद्धतीने सुरीने ज्या आहेत त्या वड्या पाडून घ्यायच्या. तर मस्त अशी मऊ बर्फी आपली जी आहे ती इथं तयार झालेली, अगदी सहज आपण त्याला हाताने तोडून घेऊ शकतात. तर कशी वाटली नक्की सांगा.
तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ नेहमीप्रमाणे तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.